श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत डाळ तडका खिचडी. तोंडाला चव नसेल तर खूप छान लागते. अशा पद्धतीनं खिचडी चमचमीत एकदम छान लागते. चला आज आपण बनवूया डाळ तडका खिचडी. त्यासाठी साहित्य पाहणार आहोत. एक गाजर घेतला आहे, एक बटाटा घेतला, एक टमॅटो घेतला आणि तीन प्रकारच्या डाळी घेतल्यात. अर्धी अर्धी वाटी, दीड वाटी तांदूळ घेतला आहे, कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो घ्या घरामध्ये. त्या डाळ तांदूळ आता आपण एकत्र करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. पिवळी मुगडाळ आणि सालाची हिरवी डाळ मुगडाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. यामध्ये आता आपण भरपूर असे पाणी ओतणार आहोत. भाज्यामध्ये पाणी ओतून आपण भाज्या धुवून यामध्ये शिजायला घालणार आहोत. यामध्ये हिरवा वाटाणा पण घेऊ शकता, माझ्याकडे नाही आहे. तुमच्याकडे हिरवा वाटाणा असला तर घ्या, छान लागतो. तर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, एक चमचा मीठ टाकणार आहोत आणि आता हे आपण असे शिजवून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण शिजवून घेतलेले आहे. तडक्यासाठी आपण एक कांदा, एक टमॅटो, हिरव्या मिरच्या, तेजपान घेतलेलं आहे तडका देण्यासाठी. खिचडीला आपण तडका देणार आहोत. त्यामध्ये आपण कढई ठेवली गॅसवर.
त्यामध्ये आपण तेल ओतणार आहोत. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूप घातले तरी चालेल. साजूक तुपाने अजून छान लागते, पण मला तूप आवडत नाही, त्यामुळे मी तेलामध्येच फोडणी देते. एक चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा हिंग घातला आहे, तेजपान, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, एक कांदा कापून घेतला होता, तो छान असा परतून घेणार आहोत आपण. त्यामध्ये एक टमॅटो घालून छान असे परतून घेणार आहोत. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. एक चमचा हळद घातली, अर्धा चमचा एक चमचा लाल तिखट घातले, एक चमचा घरचा गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर घातलेली आहे एक चमचा. आता यामध्ये मसाले करपू नये म्हणून आपण थोडेसे पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. पाणी मी इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी वापरायचे आहे. अर्धा चमचा मीठ घातले. आता त्यामध्ये आपण ही शिजून घेतलेली खिचडी घालणार आहोत. यामध्ये आता खिचडी घालून आपण छान परतून घेणार आहोत. त्यामध्ये वरून आपण गरम पाणी ओतणार आहोत. पाणी गरम करून घ्यायचे आहे. आपल्याला पातळ करायचे आहे.
हॉटेलसारखी लागते मस्त छान तडका खिचडी. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. अजून पाणी ओतणार आहोत. छान अशी पातळ करून घ्यायची आहे आपल्याला. यामध्ये आपण अजून एक चमचा मीठ घालणार आहोत. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत पुन्हा. अशा प्रकारे आता आपण वरून खिचडीला हिंगाचा तडका देणार आहोत. लाल मिरची आणि हिंग तेल फोडणीसाठी ठेवलेलं आहे. चार सुक्या लाल मिरच्या घातल्या, त्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातली. हे आपण आता खिचडीवरून फोडणीला टाकणार आहोत. अशा प्रकारे केल्याने खूप छान चव येते खिचडीला. वरून अजून आपण कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेणार आहोत. अशी तडका मारून हिंगाची खिचडी खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आपली खिचडी तयार आहे. या सर्वांनी गरमागरम खिचडी खाण्यासाठी अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद तुम्हा सर्वांचे. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा.